आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
हां, नाव सांगा.
माझं नाव माझं नाव बिजल परमेश्वर गेजगे.
हं. हं.
मी अखिल भारतीय होलार समाज संघटना महिला अध्यक्ष आहे.
हं. बोल. तुमचा महिला तालुका अध्यक्ष भारतीय होलार समाज संघटनेचं मिळत असताना काय भावना आहे तुमच्या?
माझी भावना इतक्याच आहेत की मी महिलांसाठी काहीतरी घरात बसून मी जितकं महिलांसाठी करू इच्छिते तितकं मी केलं आहे, पण मला समाजाच्या महिलांसाठी फक्त गावातल्याच नाही तर इतर प्रत्येक माझ्या तालुक्यातल्या महिलांसाठी जे करता येईल ते मी माझ्या ह्याच्यानुसार करणार आहे. आणि त्या त्यानुसार त्या महिलांना माझ्यापासून कुठलीही मदत असो किंवा त्यांच्या गरजा असो किंवा त्यांच्या त्यांच्यासाठी कुठल्याही म्हणजे वेळेअभावी जर कुठले काम झाले नाही तर ते माझ्या सा कार्यकर्तीने ते करू इच्छिते मी.
होलार स हां बोल.
आज आपला आज आपला वाढदिवस आहे. आपला त्या वाढदिवसानिमित्त काय काय उपक्रम
काय उपक्रम राबवणार आहे तुम्ही आता? काय तुमची योजना काय असणार आहे?
काय राबवलं?
आज आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे मी आहे ना सकाळी अकरा वाजता घेरडी शा जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम झाला.
काय राबवले?
त्यानंतर अखिल भारतीय होलार समाज ऑफिसमध्ये माझा वाढदिवस सर्वांनी साजरा केला, त्यांचे आभार मी व्यक्त करते. आणि तिसरा कार्यक्रम म्हणजे चार वाजता मूकबधीर शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटपचा आहे.
बरं, आता होलार स समाज संघटनेचे तालुका अध्यक्षपद घेत असताना समाजाच्या काय अशा स- अशी काय कामं आहेत की बाबा ती करावी लागतील, समस्या काय आहेत, असं तुम्ही काय सांगू शकता?
समाजाच्या समस्या या आहेत की समाज आपला शिक अशिक्षित आहे, त्यामुळे पुढे जाऊ शकत नाही.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला समाज चूल मूल महिला तर हे करतातच, पण त्यामध्ये पुरुष असे आहेत की ते व्यसनाधीन होतात आणि त्यांना हेही माहीत नाही की त्यांना आपल्या समाजासाठी काय करायचं आहे. जे करतात त्यांनाही ते पुढे जाऊ देत नाहीत. त्यामुळे अशा माणसांना मी सांगू इच्छिते की ते असं नाही करता जे आज समाजासाठी काम करतात त्यांनाही जर त्यांनी जर मदत केली तर आपला समाज प्रत्येक कुठलाही असू दे ते आपला समाज पुढे जाऊ शकतो.
समाजासाठी फक्त होलार समाजासाठी करणार काम का बाकी इतर समाज?
इतर सगळ्यांसाठी मी काम करणार.
बरं, काय संदेश देणार आपण समाजाला, महिलांना?
महिलांना मी एवढा संदेश देऊ इच्छिते आता तर की महिलांनी शिकून पुढे जे यावं आणि शिकून पुढे येऊन आपल्या आईबापाच्या जे गरीब परिस्थितीतून आपल्या परिस्थितीतून आपल्या मुलांना जे शिकवले आहे त्या शिक्षणाच्या मार्फत त्यांनी U P S C, M P S C किंवा कुठलेही मोठं अध्यक्षपद असू दे किंवा कुठलेही असू दे ते घ्यावे, अशीच त्या समाजाच्या मुलींना माझी विनंती आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी सोलापूर जिल्हा दलित पॅंथरची महिला अध्यक्ष आहे जयश्री सावंत. तर आज एक आगळा वेगळा उप उपक्रम अखिल भारतीय होलार समाजाच्या बिजलीताई परमेश्वर गेजगे यांनी राबवला आहे. आज घेरडी गावामध्ये त्यांनी एक जे प्राथमिक शाळा आहे तिथं जाऊन खाऊ वाटपाचा पण कार्यक्रम केला आहे, एक समाजाला आदर्शच म्हणून. आणि आज होलार समाज संघटना जे ऑफिस आहे तिथं पण आज सगळ्यांचे जे संघटना आहेत व पत्रकार बंधू यांच्यामध्ये पण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं इथं कार्यक्रम राबवला आहे. आणि आता इत इथल्यानंतर एक मूकबधीर शाळेमध्ये जाऊन त्या खाऊ वाटपाचा कार्यक्रम करणार आहेत. हे आगळा वेगळा उपक्रम अतिशय सुंदरपणे याने केलेला आहे. तर त्यांना या पुढील कार्यास मी शुभेच्छा देते आणि शंभर टक्के मी सांगते की मी एक महिला म्हणून त्यांच्या शंभर टक्के पाठीशी उभे राहून त्यांच्या प्रत्येक कामाला हातभार लावण्याचा प्रयत्न मी दलित पॅंथर संघटनेच्या माध्यमातून शंभर टक्के करीन. त्यांना पुढील कार्यास दीर्घायुष्यास त्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार. आज या ठिकाणी मी आलो. खरं तर कौतुकास्पद गोष्ट अशी म्हणावी लागेल की परमेश्वरजी गेजगे यांच्या मिसेसचा वाढदिवस आणि त्या होलार समाजाच्या तालुका अध्यक्ष आहेत, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर ते त्यांच्या मिसेसला एवढा चांगला सपोर्ट करत आहेत की या महाराष्ट्रातील आणि सांगोला तालुक्यातील सर्व होलार समाजाच्या व्यक्तींनी आणि सर्व समाजाच्या माणसांनी हा आदर्श घेण्याजोगा आहे. खरं तर परिस्थिती घडवण्यासाठी आणि परिस्थिती बिघडवण्यासाठी पैशाची गरज नसते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून जे परमेश्वरजी गेजगे साहेबांच्या पर्यंत आज हा विचार सगळ्याला पाहायला मिळतो. आणि आज बिजलीताई यांचा वाढदिवस आणि हा सगळ्यांनी मिळून इथं सादर केला, साजरा केला, खाऊ वाटप सुद्धा केला. मी आणि रामचंद्रजी घुटुगडे साहेब या ठिकाणी आलो, आम्हाला मान सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
खासदार साहेब.
थांबा
फिरवला.
थांबा दादा.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. असं म्हणलं जातं की कुठला तरी पुरुष यशस्वी होण्यासाठी त्यामागे कुठेतरी त्यांच्या म- अर्धांगिनीचा वाटा असतो.
खाली बस.
त्याप्रमाणेच परमेश्वर गेजगे साहेब आमचे सहकारी जे राजकारण समाजकारणात पाऊल टाकतात, त्यामागे बिजलीताई यांचा खूप मोठा संघर्ष आणि सपोर्ट असतो, म्हणून ते विधानसभा लोकसभा लढवू शकले. असंच जर आपण महिलांनी पुरुषांना सहकार्य केलं आणि पुरुषांनी आपल्या घरातल्या महिलांना पुढं आणलं तर भविष्यात सावित्रीबाई, अहिल्यादेवी होळकर अशा क्रांतीज्योती अशा अनेक महिला ह्या महाराष्ट्रात तयार होऊ शकतात. त्यामुळं मी त्यांना त्यांच्या सामाजिक कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
थांबा थांबा दोन मिनिटं तुम्ही मागे आता तुमचं हां
मागे तुम्ही मागे जरा. जरा खाली खाली जरा जरा खाली.
तसं तसं सर तुमचा.
थोडं तिरका करा.
जय भीम, जय शिवराय, जय अहिल्या माता. आज माननीय बिजलताई बिजल परमेश्वर गेजगे यांचा तेविसावा वाढदिवस सादर करत असताना खूप आनंद वाटतो, कारण सर्वधर्मी समभाव घेऊन अ, ज्या आज संघटना अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही आम्ही हे कार्य करत असताना माननीय अ, शिवाजीराव गेजगे सर असतील, हे आमचे मार्गदर्शक आहे आणि वास्तवदृष्ट्या अ, सर्व धर्माबद्दल आम्ही चांगला विचार करून ज्या त्या जातीबद्दल जातीयता न बाळगता अ, सर्वांची विकास कामं असतील, मग ती घरकुल असतील, उत्पन्न दाखले असतील, राशन कार्ड कार्ड असतील, कुणावरती अन्याय होत असेल, माननीय रामचंद्र घुटुकडे असेल, आर वाय घुटुकडे असेल, आमच्या आमच्या ताई जयताई असतील, या सर्व पत्रकार बांधव असतील, यांचा आम्हाला अ, वेळात वेळ त्यांनी आम्हाला वेळ काढून देतात आणि आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. व येणाऱ्या काळामध्ये मी अध्यक्षांना हेच शुभेच्छा देतो, आपण शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचे पगडी आपल्या डोक्यामध्ये ठेवून अ, दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, ब्राह्मण असेल, धनगर असेल, साळी माळी कोळी तेली या सर्व समाजातल्या सुखदुःखामध्ये जावं, हेच मी अ, ह्या शुभ कार्यास शुभेच्छा त्यांना देतो. व जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय अहिल्यामाता.